अहो 1.5 लाखाची आणायची आणि ती 35 ते 50 हजार रुपयामध्ये विकून टाकायची, त्याला दूध व्यवसाय कसा परवडत?
हम्म.
दूध व्यवसाय कसा परवडत? आणि दूध जे दूध काढतं का त्याचं लक्ष असलं तर 100% दूध व्यवसाय परवडतोय.
हम्म.
जे माणूस गाडी चालवाले त्याला त्या गाडीचा फॉल्ट समजेल ना हो?
हम्म. हम्म.
दुसऱ्या माणसाला काय कळल? तसं म्हशीमध्ये काय आहे काय नाही, कोणती म्हैस दूध किती द्यायली. आता लई जणांचं असं आहे की मालक लोक बसून राहतात आणि बिहारी लोक दूध काढतात.
हम्म.
मग तुमचं तिथं जे वासूर राहते, वासूर दगावलं तिथं म्हशीचं तुम्हाला सांगतो 25% दूध कमी होऊन जातं.
हम्म. बरं.
तिथं वासरू गेलं 25% दूध कमी झालं. जी म्हैस 7 लिटर दूध द्यायची ती 5 लिटर दूध देते इंजेक्शनवर, जास्त दिवस दूध देत नाही.
हम्म. हम्म. त्याच्यामुळं थोडक्यात मालकाचं तिथं लक्ष असलं पाहिजे.
100% तुम्हाला सांगतो, आज जरी समजा आता आम्ही 1 लाख रुपये महिना समजा आम्हाला उरायला आहे, समजा मला जर समजा उदाहरणार्थ कुठली ड्युटी लागली असती, जरा पोलीसमध्ये कुठे कुठले समजा जॉब लागला असला तर 8-10 तास तर द्यावा लागत होते की नाही?
हम्म. हो, बरोबर आहे.
तिथं 10 तास द्यावं लागते ना.
हम्म.
मग तुम्ही आपल्या स्वतःच्या धंद्यामध्ये सकाळी 2 तास, दुपारी 2 तास, संध्याकाळी 2 तास द्यायला काय बरोबर मालक असून?
हो की. बरोबर.
हा, तुम्ही ड्युटीवर राहून तुमची चूक होती का एखादी तरी?
नाही. हम्म.
मग इथं घरच्या कामामध्ये का चूक करायची?
हम्म. आणि इथं
तुम्ही समजा कार्यक्रम एखादा असला तर ड्युटीवर जर आपल्याला सुट्टी भेटणार गेल्या टाळतो की टाळत नाही?
हो की.
मग घरच्या कार्यक्रमात टाळत जरी असलं तर माणूस जाणून बुजून जातोय.
हो की.
मग टाळा ना तुम्ही घरच्या कामासाठी सुद्धा. जिथं समजा भागत असले तिथं भागवा, एका माणसावर भागत असलं तर भागवा ना, तुम्ही दोघं कशाला जायचं? मग इथं तर सगळ्याचं गणित हे चुकायले असं म्हणजे मी म्हणणं आलो, पण सगळ्याचं असं की बाबा तुम्ही ड्युटी म्हणून करा, हे करावंच लागतंय.
हम्म. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज खडकी तालुका जिल्हा नांदेड येथील एका प्रगतिशील दूध व्यावसायिकाची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्यांच्याकडे एकूण लहान मोठे मिळून जवळपास 70 पेक्षाही जास्त जनावर आहेत आणि या जनावरांचं व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतात, दूध व्यवसाय हे त्यांना कशामुळे दूध व्यवसाय करावा वाटला आणि खरंच दूध व्यवसायामध्ये उत्पन्न आहे का, याबद्दल सविस्तर अशी मुलाखत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, त्यांचा प्रथमतः आपण परिचय घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय, नाव, गाव वगैरे सांगा.
नमस्कार नमस्कार, मी उद्धव रामराव कदम, राहणार खडकी, तालुका जिल्हा नांदेड.
बरं, तर दादा, आता या दूध व्यवसाय तुम्हाला कशामुळे करावा वाटला की बाबा आपण दूध व्यवसाय केला पाहिजे?
भाऊजीची डेअरी छत्रपती चौकामध्ये आहे.
बरं.
छत्रपती चौकामध्ये त्याचं जवळपास एक 500 लिटर दूध एका टायमाला कटतं.
बरं.
तर ते त्यांना दुसऱ्याचं दूध घ्यायचं म्हणलं की वेळेवर दूधही नाही गेलं, कस्टमर वापस जाऊ लागले.
बरं.
त्याच्यामुळं आम्ही आज हे झालं किंवा दूध व्यवसाय करावा असं डोक्यात घेतलं.
हम्म.
आणि शेतीकडे एवढं काय असं हे होई नाही गेलं, समजा कोणता हमी भाव नाही, निसर्ग साथ देईना, त्याच्यामुळं आम्ही दूध व्यवसायाकडे समजा एक वळलो.
हम्म. बरं, म्हणजे इथं दूध व्यवसाय कुठेतरी शाश्वत उत्पन्न वाटलं तुम्हाला?
हा, हमीशीर भाव आहे, शाश्वत उत्पन्न म्हणजे कसं आहे, जसं करल तसं याचे की उत्पन्न जितकं आपण हे करतील तितकं उत्पन्न त्याचं हे निघतंय. आता कुठलं आपण समजा सोयाबीन हे करायला गेलं तर सोयाबीन मध्ये आज आपण 4000 रुपये क्विंटल भाव आहे. ॲव्हरेज यायला लागले तुम्हाला सांगतो 5 आणि 6च्या ॲव्हरेज मध्ये म्हणलं तर त्याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्स मध्ये यायला लागलं. त्याच्यामुळं ते शेतीमध्ये हे होईना गेल्यामुळे शेतीला जोड व्यवसाय म्हणून आम्ही या दूध व्यवसाय निवडला.
बरं, तर दादा आता सुरुवातीला तुम्ही किती म्हशी आणल्या होत्या दूध व्यवसाय करताना?
सुरुवातीला आम्ही 2 म्हशीपासून सुरुवात केली.
बरं, तर ते कुठल्या जातीच्या होत्या? आपल्या गावरान होते की जाफराबादी कुठल्या होत्या?
नाही, आम्ही जाफराबादी जाफराबादी होत्या.
जाफराबादी आणल्या का? बरं, तर 2 म्हशी तुम्ही आणून 2 म्हशीपासूनच हळूहळू सुरुवात केली.
हा, 2 म्हशीपासून सुरुवात केली.
बरं, आता तुमच्या गोट्यामध्ये एकूण किती जनावर आहेत?
आपल्याकडे आता 70 म्हशी आहेत.
70 म्हशी.
हा,
त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत?
आपल्या 20 म्हशी मुरा आहेत आणि 50 म्हशी जाफराबादी आहेत.
बरं बरं, आता हे म्हशी कुठून खरेदी केल्या तुम्ही?
हा, नाही, म्हशी आम्ही जे जाफराबादी आहे ते पूर्ण धुळ्याहून घेतल्या.
बरं
हा, आणि मुरा म्हशी नांदेडलाच खरेदी केली.
बरं, तर आता या दोन्ही मध्ये तुम्हाला दूध व्यवसायासाठी कुठली म्हैस चांगली वाटते?
हो.
मुरा वाटते की जाफराबादी? जास्त चांगली उत्पन्न देऊ शकेल अशी म्हैस?
नाही, जाफराबादीच चांगली आहे.
बरं.
हो, जाफराबादी जास्त दिवस दूध देते.
बरं, आता साधारण तुमच्या गोट्यामध्ये एकूण जास्तीत जास्त दूध देणारी म्हैस किती आहे?
हा,
किती दूध देते एक म्हैस साधारण?
10 लिटर पर्यंत होतं. एका वेळेस 10 लिटर दूध, 20 लिटर.
दोन्ही टाइमचं मिळून 20 लिटर.
हो, 19-20 लिटर दूध निघतं दोन्ही टायमाचं.
बरं बरं, आता यांना एकूण चाऱ्याचं जे व्यवस्थापन आहे ते चाऱ्यामध्ये तुम्ही काय काय देता? याच्यामध्ये आता टोटल हिरवा ओला चारा टोटल मिक्स केलेला आहे का?
मिक्स केलेला आहे.
याच्यामध्ये काय काय आहे समजा आता तुमचं?
हा, ऊस, गजरा गवत, कडबा आणि गव्हाचा भुसा.
बरं
हा, असं 4 नमुन्याचा चारा आहे बघा.
बरं, टोटल मिक्स राशन आहे.
हा हा, टोटल टोटल
बरं, याच्यावर नमक वगैरे असं काय टाकता का तुम्ही?
नाही टाकतायत, पण आम्ही नाही टाकत आता, एवढं होत नाही आपल्याच्यानं, जनावर जास्त आहे तर त्याच्यानं.
हा बरं, आता एक चारा कधी टाकणार तुम्ही?
हा,
आता
आता हे चारा दूध झाले की चारा टाकतात लगेच.
दूध काढल्यानंतर चारा टाकणार.
हा, चारा टाकून द्यायचा.
दूध झाल्यानंतर चारा टाकण्याचं काही कारण वगैरे असते का वेगळं?
नाही, ज्याच्या त्याच्या कामाच्या शेड्यूल प्रमाणे राहतं, असं राहतंय. हा, कसं ते माणसाचं ऍडजस्टमेंट बघून सगळं हे करावं लागतं. कोणी दुधाच्या अगोदर टाकून दुधाला बसतेत, तर कोणी दूध काढून नंतर हे करतात, असं आहे.
पण थोडं दूध काढल्यानंतर तिचे जे सडाचे छिद्र असतात ते ओपन असतात का?
हा, ते दूध काढल्यानंतर ओपन राहतात, चारा टाकल्यानंतर ती समजा चाऱ्याच्या याच्यामध्ये बसत नाही.
हा, त्याच्यामुळे मस्टॅटिस वगैरे होत.
हा, मस्त होत नाही, असं आहे.
टोटल मिक्स प्रकार एक नंबरचा चारा आहे.
हा हा हा,
आता दूध व्यवसायामध्ये काम करायला एकूण कामगार किती आहे तुमच्या?
एकूण 4 कामगार आहेत.
बरं, आणि तुम्ही समजा सगळं काम तुम्ही स्वतः?
नाही नाही, आम्ही तिघ जण असून दुसरे 4 नोकरदार आहोत.
बरं, म्हणजे जवळपास 7 माणसं आता.
हा, 5-6 माणसं आहेत समजा.
बरं, तुम्ही याच्यात प्रामुख्याने काय काम करता?
नाही, सगळं व्यवस्थापन आम्हीच बघतो.
बरं.
हा, दूध.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही आता काही व्यवसाय काय करतात, काम करायचं नाही, फक्त नियोजन करणं, तर तुम्ही सगळं काम करता समजा गोट्यातलं दूध काढणं सगळं.
हो हो हो, दूध काढायचं तेवढं आम्ही करतो. हा.
बरं, आता गजरा जे आहे नेपियर, त्याच्यानं कुठेतरी जनावर गाभण राहत नाहीत किंवा असे काही प्रॉब्लेम देते म्हणतात, तुम्हाला असं काही प्रॉब्लेम आलाय काय?
नाही नाही नाही, गाभण राहण्याचा आणि गजऱ्याचा हे काही कुठे हे होत नाही.
बरं.
दोघांचा काही कुठं कन्सल्ट नाहीच.
बरं.
कारण हे गजरा जे काढ आहे ते जनावरासाठीच निघून वरून पश्चिम महाराष्ट्रातून आलेला आहे ना.
हो हो.
त्याच्यापासून जर इफेक्ट होत असली तर ते निघतच नव्हतं ना.
हो की. आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळं म्हणजे मिक्स देता, कडवा काय देता?
हम्म. हा. हा, कडबा, गव्हाचा भुसा आणि हरभरा भुसा आणि ऊस.
बरं.
हा.
सगळं मिसळून दोनच टाइम चालत.
हो, दोन दोन टाइम चालू.
बरं. वाजता काम चालू होते गोट्याचं नियोजन?
आम्ही सकाळी 3ला दुधाला सुरू करतो भाऊ.
बरं.
सकाळी 3 वाजता सुरू करतो, ते 5 वाजेपर्यंत दूध होतात.
बरं.
5ला दूध घेऊन जातो छत्रपती चौकात.
बरं. सकाळी म्हणजे कामाचं कसं नियोजन, आधी चारा टाकता, खुराक टाकता?
नाही नाही नाही, सकाळी उठलं म्हणजे पहिले फ्रेश होऊन आलं मला की शेण ओढून घ्यायचं, खुराक ठेवून दूध काढायची. दूध काढायचं, नंतर दूध झाला की चारा टाकायचा.
बरं.
चारा टाकणं झाल्यानंतर 9 वाजता पाणी पाजून म्हशीला हे करायचं, धुयायचं, हे मग ते स्वच्छता करून 10 10:30 वाजेपर्यंत पूर्ण काम गोट्यातलं आटवायचं.
नंतर आता ते शेड्यूल दुपारी.
हा, ते नंतर मग 3ला दूध काढायचं, नंतर ते शेड्यूल दुपारी.
हा.
हा, पुन्हा मग 3 ते 6 वाजेपर्यंत पुन्हा क्लिअर होतं इथलं सगळं.
बरं. आता गावाकडल्या लोक काय करतात, म्हशीला थोडं थोडं चारा सारखं टाकतात, त्याच्यामध्ये दोनच टाइम चारा टाकण्याचं काय कारण आहे?
नाही, 2 टाइम मुळे कसं होतंय, म्हैस चारा खाऊन रवंथ करते.
बरं.
सकाळी लवकर चारा टाकल्याचा एवढाच फायदा आहे की संध्याकाळी 3 वाजेपर्यंत तिचं रवंथ होते, सगळं पचन होऊन तिचं दूध तयार होते.
बरं. सारखं सारखं जर चारा
सारखं सारखं जर टाकलं तर त्याचा रवंथ करायला तिला वेळ भेटत नाही, ते खात राहते, पुन्हा मग तिचं दूध करायला तिला रवंथ करायला वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे दूध निघत नाही.
बरं. तर आता याच्यामध्ये खुराकामध्ये तुम्ही काय वापरता?
आता सध्या खुराकामध्ये पहिला आम्ही अर्धी खल्ली आणि अर्धी बारली वापरत होतो, आता बारलीच वापरतो.
हा. बरं.
हा.
तर बार्लीमुळे काही लोकांना थोडं शंका आहे, बाबा बार्ली खरंच फायदेशीर आहे का, दूध व्यवसायात वापरलं पाहिजे का?
नाही, आता मी तर एक 5 वर्ष झालं बारलीच वापरतो.
बरं.
हा, नाही नाही, काहीच कुठलाच प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही?
प्रॉब्लेम बारलीसाठी जर मी एवढ्या जनावर 1.5-1.5 लाखाचे जनावर बारलीसाठी कसे नुकसान करेल मी?
ओके.
काय तर आहे आहे तोच मी बारली हे करतोय ना.
बरं.
हा, बारलीमुळे कसं आहे, आता खल्ली 38-40 रुपये खल्ली पडते आणि बारली 10-11 रुपये पडते.
बरं.
म्हणजे एका टायमाचं जे खल्लीचा जे आपला खर्च आहे त्या मग या बारलीमुळे वाचत.
बरं.
हा.
आणि त्याच्यामुळे दुधाची क्षमता कुठे वाढते?
हा, तो दुधाची क्षमता वाढते. आणि असं बरेच जणांचं म्हणणं आहे की जनावर बारलीमुळं खराब होतात.
हा, तेच शंका आहे खरंच आहे.
आता मी 5 वर्ष झालं चारतो, 5 वर्षापासून तर माझ्या म्हशीला कुठलाच काय कुठला प्रॉब्लेम आला नाही.
बरं, म्हणजे आता सांगणं वेगळं आणि प्रॅक्टिकली खरंच बघ ना. आता तुमच्या इथं 5 वर्ष झालं तुम्ही अनुभव घेताय, म्हणजे तसा काय प्रॉब्लेम आला नाही?
नाही आला नाही.
बरं, या ठिकाणी वाळा चारा स्टॉक केला.
हा हा, हे गव्हाचा भुसा आहे.
सेपरेट एकच आहे का याच्यामध्ये?
हा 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 हा, गव्हाचा भुसा स्टॉक केलेला आहे.
हा, गव्हाचा भुसा स्टॉक केलेला आहे. बरं, आता किती दिवस झाले याला स्टॉक करून?
हा,
गेल.
याला आता गेल्या वर्षी केलेला आहे, पाडव्याला केलेला आहे समजा.
बरं.
आता आता संपत आलाय आता.
बरं, आता दुसरा सीझन आला की अजून स्टॉक?
हा. दुसरा सीझन आला की पूर्ण भरतो असं आहे.
बरं.
हे जे आहे ना नवीन फाऱ्याला हे करून याची थोडी दुरुस्ती करून स्वच्छ करून हे पूर्ण भरून टाकतो.
हम्म. बरं, आता हे पूर्ण उडत संपत आलेलं आहे का?
हा हा हा, संपत आलेली आहे हे पूर्ण.
बरं, तिथपर्यंत स्टॉक करता?
हा हा हा, तिथपर्यंत स्टॉक करतो. ते जे लाकूड रोवलं आहे ना तिथून इकडे पूर्ण स्टॉक करतो मी असे.
हम्म. बरं.
कारण हे कोणालाही शेतकऱ्याला दुसरं जर करायचं जमा भुसा म्हणलं तर याच प्रकारचं करायचं, कारण जे आपली ट्रॉली आहे ती रिवर्स लागते आणि पाणी आपल्या झोपड्यासारखं समजा आपल्या छपरी टाईप झोपड्यासारखं याचं पत्रासारखं पाणी बाजूने निघून जातं.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
आणि आपण जर गोल राऊंड मध्ये केलं तर आपल्याला फारी झाकता येत नाही, उडायचे प्रॉब्लेम राहतात. याच्यानं फारी उडायचे प्रॉब्लेम येत नाही आणि भुसा भिजत नाही सगळ्यात हे.
बरं, असं लांब पद्धतीने करायचं
हा, लांब पद्धतीने केलं ना आपल्या रेल्वे टाईप तर तुम्हाला सांगतो एकदम सोपं होते.
आणि पाणी इकडलं दोन्ही साईडला.
इकडं इकडं भुसा भिजत नाही. एक एक वर्ष दोन दोन वर्ष भुसाला काही होत नाही भिजना गेल्यावर.
बरं, आणि आता जर आपण गोडाऊन तयार करायचं काय करायचं म्हणलं तर एवढं जास्त खूप खर्च येऊ शकते समजा.
हा हा, खूप खर्च येऊ शकते.
हा, अशा पद्धत.
हा, आणि गोडाऊन मध्ये आपलं समजा वाहन जाण्यासाठी याच्यासाठी ते दूधवाल्या तर तसं करा तेवढा खर्चच होत नाही दूधवाल्याच्या, तुम्हाला सांगतो.
हो हो हो.
मग ज्याला स्कीम आहे, ज्याला उचलून खायचं त्याच्याच्यानं ते होऊ शकते तुम्हाला सांगतो.
बरं, तर अशा पद्धतीनं आता खाली ताडपत्री काही गरज नाही.
हा हा, काही गरज नाही खाली.
बरं, आणि याला टाकून वरी ताडपत्री झाकून टाकलं संपला विषय.
हा, झाकून झाकून टाकलं.
बरं, आता दुसरा सिलेक्ट झालाय समजा, दुसरा आता करता तुम्ही भुसा.
हा, आता हे संपत आला भुसा आता.
बरं, आता इकडलं आहे का शेतीला आलेलं पाणी सगळं?
हा, हे पाणी शेतीला आलेलं आहे.
बरं, आता टोटल तुमच्या नेपियरला जाते पाणी.
हा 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 हा
बरं, गोट्यापासून टोटल असा एक दांड आहे का इकडून?
हा हा हा
म्हणजे इकडून पाटा असल्यासारखं आहे.
हा
पाट्यानं आता हे पूर्ण पाणी तिकडे चाललंय.
हा.
बरं, आता तिकडं कसं पाट लावलेला असते की कसं जाते ते सगळीकडे?
आणि तिकडं पाणी रोज रोज एक माणूस राहते ना भिजवायला.
हा हा.
हा, ते माणूस भिजवतोय समजा या 7-8 6-7 एकर मध्ये ते पूर्ण देखभाल करते, या पाण्याचं याचं नियोजन लावते.
हम्म. बरं.
वरून पाणी आलेलं आपलं जे स्वच्छता केलेलं जे आपल्या शेड मधलं राहतंय ते पूर्ण नियोजन लावते त्या पाण्याचं.
हम्म. तर दादा, आता म्हैस निवडताना जास्त दूध देणारी म्हैस तुम्ही कशा ओळखीताय आपण की बाबा ही म्हैस दूध जास्त देते?
नाही, म्हैस कवळी राहिली, तिचा चमडा पातळ राहिला, आणि खाली बी सडा त्याच्यात अंतर वगैरे चांगलं राहिलं, जातो आणि प्युअर बघून घेतली की दुधाला निघतेच चांगली असं.
हम्म. हम्म. बरं.
हा.
आता काही लोक ते पाचट्या म्हशी घेतात, तर तुम्हाला काय वाटते, पाचट्या म्हशी घेऊन दूध व्यवसाय सुरू केले पाहिजे की वियाला झाली तेच घेतले पाहिजे?
हो. नाही, ज्याच्यापाशी भांडवल जर पूरक असेल तर त्यांना दुधाच्या म्हशी घेऊन सुरू केलेलं कशाला आहे, कारण सुरुवात होती.
बरं.
आणि ज्याच्यापाशी भांडवल जर पूरक कमी असेल, सगळं व्यवस्थापन थोडं थोडं जर असेल तर त्यांना मग कमी पैशामध्ये बाबा वेळ गेलात गेला पण कमी पैशात आपलं आपलं सुरू होतंय.
बरं.
एक 5 6 महिन्यानंतर नंतर धंदा लेट सुरू होतोय असं.
पण कमी किमतीमध्ये ते म्हशी वगैरे भेटतात.
हा, कमी अर्ध्या किमतीत म्हशी भेटतात.
हा, पण दुधाची आपल्याला कुठेतरी गॅरंटी नसते तिथं किती दूध देते काय.
आता पार्टी म्हैस घेणं म्हणजे रिस्क आहे. कसं आहे, पुढचा माणूस काय तर कसं राहतंय, एक 60% लोक चांगल्या म्हशी विकतात तर 40% तर खराब म्हशी विकतातच.
बरं.
कोणत्या म्हशीचं सड गेलेलंच राहतंय, काहीतरी कुठं काय विण्याच्या पुढे प्रॉब्लेम येते तर म्हणून विकले राहतात, त्याचं काय असं आहे ना. त्याच्यामुळं आपण 5 म्हशी जर पार्ट्या घेतल्या त्याच्यात एक म्हैस जर फेल लागेल तर आपल्याला ते पाण्या म्हशीसारखंच पडलं ना असं आहे ना.
हा हा.
एवढे असं आहे.
बरोबर बरोबर.
आणि 5 महिन्यानंतर आपण त्या कस्टमरला जाऊन म्हणू सुद्धा शकत नाही तुम्ही अशी आम्हाला म्हैस दिली.
नाही नाही नाही.
हा.
तरी दादा, आता दूध व्यवसायामध्ये बाजारातून म्हशी घेणं कुठंतरी रिस्की वाटते की कसं, बाजारातून म्हशी घेतल्या पाहिजे की गोट्याहून घेतल्या पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता कसं झालंय, बाजारातूनच घेतलेल्या व्यवस्थित पडायला, कारण जे गोठ्याहून म्हशी घ्यायचे गेलं ना तर बाजारापेक्षा गोठेवाले जास्त रेट सांगायला लागले,
गोट्याहून म्हशी थोड्या रेट जास्त.
रेट जास्त लागले. आणि कसं राहतंय, कुठल्या कुणालाच कळत नाही की ही म्हैस इतकं दूध देते, हे कुणालाच कळत नाही.
ओके.
उगा 20-25% उगा ते अंदाजावरून ठरवणार राहते की बाबा ही म्हैस एवढं दूध देईल असं राहत.
100% काय
100% कुणालाच कळत नाही. आता आपण मोटरसायकल घेतो, आपल्याला कुठं कंपनी 70 ॲव्हरेज देते, तुम्ही मला 70 ॲव्हरेज काढून दाखवा, त्यांना स्वतः तयार केलेली मोटर राहते मोटरसायकल, तर त्याचं तेवढं भेटते का आपल्याला ॲव्हरेज?
हो, ओके. नाही नाही.
मग हे आपण अंदाजावर सुद्धा याचं कसं तेवढं आपल्याला दुधाचा अंदाजा लागेल?
म्हणजे कुठल्याही म्हशीचा एक अंदाज आहे, पण 100% काही शाश्वती आपल्याला माहित.
100% शाश्वती नाही.
बर.
आज बरेच जण असे हातात पैसे घेऊन येतात की तुम्ही आम्हाला 100% गॅरंटी द्या, आम्ही तुम्हाला दुसऱ्या मार्केटपेक्षा 10,000 रुपये देतो, 10,000 रुपये देतो, तुम्ही इतकं दूध दिलेलं आमच्या.
बरं.
कोणीच कुठलेच देत नाही. व्यापारी म्हणते ती माझ्या घरची आहे का? आणि आपल्याला समजते की त्यांना बाजारातच आणलेली, त्यांनी त्याच्या घराकडे सुद्धा नेलेली नसते.
बरोबर आहे. ओके.
हा,
बरोबर आहे.
आणि जे मार्केटमधले राहतात ते विचारतच नाहीत गॅरंटी काय आहे ते.
हम्म हम्म.
जे नवीन धंदे सुरू करणारेच म्हणतात की बाबा हिची गॅरंटी द्या, हे द्या. अहो, गॅरंटी देणाऱ्याचीच गॅरंटी नाही,
<laughs> बरोबर आहे.
देणाऱ्याची गॅरंटी नाही, घेणाऱ्याची नाही, जनावराची नाही गॅरंटी.
हो की त्याच्या काही घरी तयार झालेलं नाही.
घरी जी तयार झालेली नसती. हा
बरं. तर आपल्याला शक्यतो समजा व्यवस्थित एक बघून तिथं सड व्यवस्थित आहे का नाही.
हा, आपलं जे आहे आपण जे आता बाजारामध्ये त्याची शहानिशा आपण तिथंच करून घ्यायची की बाबा हे काय, कोणता फॉल्ट आहे काय, हे आहे काय.
कोणता छोटा फॉल्ट असला तर रिटर्न घेऊन ते करतील, कमी जास्त करतील, त्याचा विषय नाही. पण आपलं आपण बघून जेवढं घेतलं काय ते थोडं हेच राहते.
बरोबर. आता या ठिकाणी पूर्ण चारा लागवड केल्या तुम्ही.
हो.
बरं, हे कुठली जात आहे चाऱ्यामध्ये?
ही चाऱ्यामधली सुपर नेपीर आहे.
बरं.
हा.
हे किती एकर क्षेत्र लागते तुम्हाला आता एवढ्यासाठी?
आता याच्यामध्ये लागतं कमी, आम्ही 7 एकर मध्ये लावलेलं आहे बघा, 7 एकर.
7 एकर मध्ये.
हा हा.
बरं.
हा, असे अलग अलग 2-3 याच्यामध्ये आहे बघा.
बरं. आता याची टोटल कटिंग झालेली आहे.
हा, टोटल कटिंग झाली.
काय अंतरावर लागवड केली आहे?
हे 3 फुटावर केलेलं आहे.
3 फुटावर.
हा, नंतर आता कमी झालं ना अंतर याचं, जास्त बेची मोठी केल्यामुळं.
बरं, आता एकदा लागवड केल्यानंतर किती वर्ष चालते आता हे?
शेणखतामुळे एक 4 वर्ष याला काहीच होत नाही, 4-5 वर्ष.
बरं, आता या शेतीमध्ये टोटल शेणखत आलेलं आहे.
हा, टोटल याला पण शेणखत वापरतो.
बरं. आणि याची कटिंग किती दिवसाला एकदा होते?
याची कटिंग जर पाणी जर झालं तर याची 3 महिन्याला कटिंग मोकळी होती, 3-3.5 महिन्यामध्ये. पाणी जर भरपूर सोडलं आपण तर 3.5 महिन्याला कटिंगला येते.
बरं.
एकदम फास्ट वाढते. सगळ्यात जास्त गवतात वाढणार म्हणलं तर ही सगळ्यात जास्त fast super Napier.
4G bullet super Napier.
हा हा हा.
बरं, आता हे सगळं 7 एकर आहे का तुमचं?
हो, 7 एकर.
हा, 70 म्हणजे 10 म्हशीला 1 एकर चारा आवश्यक असते.
आवश्यक आहे, पण दुसरे आपलं 70 म्हणलं तर 100 जनावर होते, कमी भरते सगळं, गाई वासरं दुसरी जनावर म्हणलं तर. आणि कसं ही वस्तू विकत आणाय पुरवत खात नाही, थोडी आपल्यापेक्षा नुकसान झाली तर चालेल, पण कधी पाण्यामुळे याच्यामुळे कुठं वाढ झाली न झाली त्याच्यामुळं हे होते ना.
ओके. बरं.
हा.
बरं, आता इकडली कटिंग झालेली आहे, तिथला प्लॉट संपलाय, आता याची
आता ते ही कटिंग झाली, ती झाली की त्याच्या अगोदर ती केली, नंतर ही केली, आता ही करून ही झाली बघा. आता असे 3 प्लॉट आहेत ते तिथले.
बरं, म्हणजे असं पलटी वाईज टाकलेलं आहे.
हा हा, आता ते पूर्ण तिकडचं ते याच्या हे केलेलं आहे.
बरं, तर तुम्हाला कधी म्हणजे असं प्रॉब्लेम येत नाही, एक चारा संपलं की दुसरा रेडी होतो ना तुमचा?
हा. हा हा, आता कसं झालंय, ते रुटीन बसलेली आहे. हा, अगोदर खूप परेशान झाली, पण आता रुटीन तयार झाली की आता समजा चाऱ्याचं नियोजन लागलं.
एक संपलं की पूर्ण.
हम्म.
आणि तिकडला ऊस आहे ते तुमचाच आहे समजा.
हा हा हा.
हा ऊस सुद्धा चाऱ्यासाठी आहे.
हा, चाऱ्यासाठी. हे जे आखाड्याच्या जवळचं पूर्ण चाऱ्यासाठी, म्हणजे पावसाळ्यामध्ये जेणेकरून पाऊस भरपूर जरी झाला तर माणूस डोक्यावर आणून सुद्धा भरून जनावरांचं हे करू शकतोय. आणि बाहेरून कुठून आणायचं म्हणलं तर परेशान जाते.
म्हणजे कोणी दूध व्यवसाय करताना समजा गोट्याच्या बाजूला चारा असला पाहिजे आपला.
हा, गोट्याच्या जवळ चारा राहिला, लक्ष बी देता येते आणि हे पाणी यूज करता येते त्याला.
बरं. तर दादा, आता या दूध व्यवसायामध्ये अंग बाहेर येणं किंवा आपल्या गावठी भाषेत भांड पडणं एक विषय म्हणतात, तर ते आजार तुमच्या गोट्यामध्ये तुम्हाला कधी आलाय का आणि ते कशामुळे येतो?
हो. नाही नाही, येते ना. आता एवढ्या 70 जनावर म्हणल्यावर ते वर्षाच्या काठी 5-7 जनावराला येतेच.
बरं, त्याची काय कारण असतात ते अंग बाहेर येण्याचे?
हा. अंग बाहेर येण्याचं कसं राहतंय, एक तर गाभण काळात तिचं व्यवस्थापन झालेलं नसेल, नाहीतर थोडं बिमार झाली समजा, कुठलं तिथं आपले डिलिव्हरीच्या टाइम समजा त्या गाभणपणामध्ये तिथं थोडं ताप वगैरे आला समजा एक 8-10 दिवसानं तर त्याच्यानं बी ती वीक झाल्यामुळे येऊ शकते अंगाचं.
आणि काही म्हशी अनुवंशिक सुद्धा म्हणजे
अनुवंशिक सुद्धा राहतात.
बरं.
एक 5% अनुवंशिक राहतेच म्हशीला.
बरं. आता तुमच्या गोठ्यामध्ये यांना लावण करण्यासाठी रेडा आहे का स्वतःचा?
हा, रेडा आहे स्वतःचा.
बरं.
हो.
कुठल्या जातीचा रेडा आहे?
आपल्याकडं एक जाफराबादी, दोन आहेत, एक जाफराबादी आणि एक मुर्रा आहे.
बरं. तर काही लोक ते भरीत असते म्हणून, तर तुम्हाला भरलेलं चांगलं वाटते की रेड्यात चांगलं वाटते?
हो. नाही, रेडा राहिलेला नॅचरल कशाला आहे का?
हो.
कारण कसं आहे, भरण्याचं हे माणूस आहे, डॉक्टर बी माणूस आहे.
हो हो.
भरते वेळेस काही थोडीफार चूक होणं हे होणं साहजिक गोष्ट आहे ना.
ओके.
असं थोडीच समजा बाबा तुम्ही सलाईन बरोबर लावसाल तर दिसते म्हणून, पण मधामध्ये भरते वेळेस थोडी काही थोडी गलती वर्षाच्या काठी एखाद्या म्हशी जरी झाली समजा चुकीनं घरचा जरी डॉक्टर झाला तर होऊ शकते.
ओके.
त्यासाठी रेडा ठेवलेला का कशाला आहे का?
हा, ते नॅचरल चांगली गोष्ट.
नॅचरल चांगलं आहे.
बरं.
हा.
बरं. हा कुठून आणलेला आहे रेडा?
हे आम्ही वाशिमवरून घेतलेला आहे.
बरं.
हा.
आता हे किती वर्षाचं आहे?
याला आता 4 वर्ष झाली.
4 वर्ष झाले का?
हा हा, 4 वर्षाचा आहे बघा.
बरं. आता सगळं लावण वगैरे या रेड्या?
हो, या रेड्या.
बरं.
हो. आणि कोणा बी म्हैस गाभण राहण्याचे जे प्रॉब्लेम आहेत ते म्हशीकडे जातीवर नाही तर आणि म्हशीवरकडे बी दोष नाही.
बरं.
मिनरल मिक्सचर चालू ठेवलं की ते सगळं त्याचं जे रुटीन जे आहे ते बरोबर राहते. आणि दुसरी एक गोष्ट करायला पाहिजे की म्हैस हिटूर आल्यानंतर सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा आणि परत उद्या सकाळी एकदा, असं 3 वेळेस एक एकच सर का लावणं हल्ल्याचं लावायला पाहिजे. 3 वेळेस का बघायला पाहिजे.
म्हणजे एखाद्या वेळेस लावण करताना 3 वेळेस लावलं पाहिजे.
हा, 3 वेळेस नाही, प्रत्येक प्रत्येक म्हशीला.
हा. हो हो, प्रत्येक म्हशीला 3 वेळेस लावलं पाहिजे समजा.
हा हा, 3 एकच सर लावा तुम्ही, पण 3 वेळेस लावा.
बरं. बरं.
पण आपल्याला 3 वेळेस रेडा लावायला सोपं जातं, पण 3 वेळेस आपण सिमन भरू शकत नाही.
बरोबर आहे.
3 वेळेस जर म्हशीला हात घातला तर म्हणजे दुधाला कमी होते.
बरोबर आहे.
असं आहे ना.
त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे ते रेडा ठेवण्याचा ते फायदा.
हा, तुम्हाला सांगतो जवळपास 90% न गाभण राहण्या म्हणजे गाभण राहण्याचे चान्सेस राहतात.
हम्म. बरं.
10% वर समजा आता आपण 10 म्हशी जर तशा केल्या तर तुम्हाला सांगतो हमखास एखादीच म्हैस फेल जाते, 9 म्हशी गाभण राहतात.
बरं. बरं.
हा,
म्हणजे चांगलं सूत्र तुम्ही या ठिकाणी टाकलं सांगितलं. समजा 2-3 वेळेस जर त्या ठिकाणी म्हशीला लावलं.
आता याचं उदाहरण दुसरं एक देतो तुम्हाला.
हा.
ज्या वेळेस आपण समजा आता आपल्या लहानपणी, समजा आमच्या लहानपणी
हो.
20-20 गाई, 25-25 गाई, म्हशी 25-25 राहायच्या, म्हणजे मोकळ्या चरत गेल्या ना हो, तर म्हशीमध्ये बी रेडा राहायचे आणि गाईमध्ये वासर गोरे राहायचे.
हम्म. हो हो हो. हो हो.
हा, आणि शेळ्या राहतात, शेळ्यामध्ये बी तुम्हाला सांगतो हे राहते, बकरा राहते.
हम्म. हो. हम्म.
तर असं कधी झालं का बाबा शेळी गाभण राहणं आली म्हणून कापायला आली असं?
नाही.
आणि पहिलं गाय गाभण राहणार म्हणून असं कसं राहतंय? या 3 वेळेस मध्ये त्या जनावराचे, त्या रेड्याचे आणि म्हशीचे कवा सूत्र जुळून येतील हे काय आपल्याला सांगतात, ऑटोमॅटिक हे होऊन जाते.
हो, ऑटोमॅटिक सगळं. बरं.
त्याच्यामुळं गाभण 100% गाभण राहते.
हा.
म्हणजे गोट्यामध्ये रेडा ठेवण्यात त्याचा एक फायदा होतो समजा.
हा, फायदा होतो.
सोबत रेडा ठेवलं.
हा, सोबत रेडा राहिल्यामुळे होते. तसं आपण 3 वेळेस जर लावलं ना तर 100% तुम्हाला सांगतो गाभण राहायची 100% गॅरंटी. कारण वर्षाच्या काठी 20 म्हशी घेतो बघा मी कापायच्या.
बरं, कापायला जाणाऱ्या 20?
हा, कापायच्या म्हशी 20 म्हशी घेतो मी.
वा वा, चांगली गोष्ट.
हो.
आणि कुठेतरी समजा पुण्य पण तुम्ही
आता भरपूर जण म्हणतात बाबा बारलीने गाभण राहत नाहीत. माझ्या गोट्यावर मी म्हैस एकही कापाय देत नाही <clears throat> की गाभण राहीना म्हणून बरं. दुसऱ्या काय फॉल्ट विकत असेल मी, सड गेलं कसलं काय असेल तिला समजा प्रॉब्लेम, पण गाभण राहण्याच्या विषयी मी <clears throat> कधीच नाही.
बरं.
आणि आता या युट्यूबच्या माध्यमातून ते सांगालो, चांगली जर म्हस असली तर 100% आपण माझा कॉन्टॅक्ट करून मला त्या तुम्ही म्हैस मी ती घेतो.
बरं, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण परिचय सोबत देणारच आहोत समजा.
हा, तुम्हाला सांग 100% घेतो.
बरं.
कुठं महाराष्ट्रात कुठून बी घेतो मी, ते सांगालो.
बरं.
मला त्या जनावराची खात्री द्यावा की बाबा यांना ज्यावेळेस डिलिव्हरी झाली त्यावेळेस यांना जनावरांना 9, 10, 8, 9 लिटर दूध दिलेलं आहे. आणि ही मला असं माझं मत घेणं आलं की कापाय द्यावं, फक्त हिला मी परेशान झालो वर्षभर की ही गाभण राहणार म्हणून. ती म्हैस मला तशी शाश्वती द्या, मी न म्हैस बघता सुद्धा मी खरेदी करतो.
वा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे जर कोणा यांनी या ठिकाणी एक चांगलं उदाहरण सांगितलेलं आहे की कोणाला जर समजा गाभण राहत नाही म्हणून कोणी जर म्हशी विकत असेल तर त्याची दुसऱ्या कुठल्या फॉल्ट असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण गाभण राहत म्हणून कोणी राहत नाही म्हणून कोणी विकत असेल तर हे म्हशी ते खरेदी करायला तयार आहेत.
हा. चांगलं. हा, चांगल्या क्वालिटीची म्हैस राव न बघता सुद्धा मी म्हैसीची खरेदी करतो.
हा, बरं, याच्यामधून आपल्याला काय विषय आहे, यांनी घेतील किंवा ते वेगळा विषय आहे, पण दुसरं याच्यातून आपल्याला काय सांगता येते की बाबा गाभण राहत नाही असा काही विषय नाही दूध व्यवसायात. ते आपल्याला 100% सॉल्व्ह करता येतात. ते गोष्ट म्हणजे सगळं जर नियोजन असेल तर गाभण राहत नाही असा काही विषय नाही, आपल्याला या ठिकाणातून समजते समजा. बरं, आता या कापायला जाणाऱ्या, कटिंगला जाणाऱ्या म्हशी तुम्ही खरेदी करता?
वर्षाच्या काठी 20 म्हशी कटिंग, 20 म्हशी कम, 20 म्हशी घेतो खरेदी.
बरं, आणि खरेदी करून त्यांना गाभण सगळं करून तुम्ही?
आज माझ्यापाशी 25 म्हशी ते कटिंगच्या म्हशी आहेत.
वा वा, बरं,
आणि ज्या माणसांनी दिल्यात ते येऊन बघून सुद्धा जातात, आमच्याकडची राहील नाही ही म्हैस आम्ही आहे मग.
आमच्याकडे राहिले नाही तुमच्या. बरं, आणि त्यांना इथं आणून कसं नियोजन करता तुम्ही? गाभण घालता म्हणजे काय,
नाही नाही, हेच शेड्यूल ठेवतो, दुसरा काहीच नाही.
चारा व्यवस्थित, खुराक व्यवस्थित.
बस बस, चारा मिनरल मिक्सर वापरायचं आणि हिटवर एकदा नाही तर तुम्हाला दोन वेळेस मध्ये राहते. आतापर्यंत झालेलं आहे की 3 वेळेस मध्ये पैसे मध्ये म्हैस कधीच गाभा गेलेली नाही. म्हणजे बाहेरची जी विकत आणली ना कटिंगची म्हैस, 3 वेळेस कधीच गाभा गेलेली नाही.
बरं, हा,
पहिल्या नाही तर दुसऱ्याच भरीत राहिलेली आहे.
बरं, म्हणजे तुम्हाला दूध व्यवसायाबद्दल चांगलं सूत्र त्या ठिकाणी माहिती झालेलं आहे.
हो. नाही नाही, मी सांगतो की दूध व्यवसायापेक्षा त्याच्यामध्ये मी लई प्रॉफिट मध्ये आहे.
बरं.
हा.